तिथे राजे होते, पराक्रमी होते, एवढ्यासाठी नाही. त्या प्रत्येक त्यांच्या जीवनातला प्रसंग आहे तो अद्वितीय असा आहे. त्या प्रत्येक प्रसंगाचा काहीतरी त्योहार करावा, मोठा उत्सव करावा, अशा प्रकारचे प्रसंग आहेत. अनेक राजे झाले असतील, त्यांच्यासारखा पराक्रम एखादा झाला असेल, मुत्सद्दी एखादा झाला असेल, प्रजादक्ष एखादा झाला असेल, पण हे सगळ्या प्रकारचे सर्व गुण ज्याच्याकडे असा हा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि या अनेक राजांकडे जे जगातले मोठे राजे आहेत त्यांच्याकडे कुणाकडेही नव्हता तो सगळ्यात मोठा म्हणजे त्यांचं चारित्र्य, त्यांचं वैयक्तिक चारित्र्य आणि राष्ट्रीय चारित्र्य हे भरपूर असल्यामुळे शिवाजी महाराजांची पूजा किंवा त्यांना देवाचा अवतार मानतात, एवढ्या एवढ्या याने पूजतात लोक, त्याचं कारण शिवाजी महाराजांचं चारित्र्य. लोळा गोळा झालेल्या हिंदू समाजाला त्यांनी परत उभं केलं की ते आता काय फक्त जे सांगतील तो मोगली सुलतान सांगेल ते करायचं, खाल मान घालून मरा तर मरा नाहीतर मुसलमान व्हा, अशा प्रकारच्या वातावरणात की ताट मानेने हिंदूला उभं केलं, स्वराज्याची स्थापना केली, स्वतः राजा म्हणून मिरवण्यासाठी नाही, हिंदू समाजाची गादी निर्माण केली, सिंहासन निर्माण केलं. पृथ्वीराज चव्हाण नंतर हिंदू राजा या देशात झाला नाही आणि गेले हजारो वर्ष हिंदूंचा राजा होणं शक्यच नाही अशीच एक विश्वास सगळ्यांमध्ये असले असल्यासारखं आहे. या वातावरणामध्ये हिंदूंचं राज्य होऊ शकतं, हिंदूंचा राजा होऊ शकतो, हिंदूंची प्रतापशाही निर्माण होऊ शकते, असा आत्मविश्वास त्यांनी फक्त हिंदू समाजाने जगाला दिला. माझी ताकद केवढी नाही का ताकदीचा विचार, मनाची ताकद प्रचंड पाहिजे, ती ताकद त्याने दिली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. म्हणून गागाभट्टांनाही वाटतं उत्तरेतल्या की नाही हिंदूंची गादी सा-, मला मला गेलं पाहिजे तिथे, मला ते करायचं आहे. तो कविभूषण तिकडनं येतो, शिवाजी शिवभूषण ग्रंथ लिहितो, तो सांगतो जर एक शिवाजी राजा नसता तर आपण सगळे मुस्लिम झालो असतो, एक शिवाजी न होते ते सुन्नत होती सबकी, असं तो म्हणतो. तो तिकडनं येतो आणि म्हणून राज्याभिषेक झाल्यानंतर रामदास स्वामी प्रसन्न मुद्रेने येतात आणि म्हणतात की नाही, उदंड झाले पाणी स्नान संध्या कराव्या, आम्हाला स्वातंत्र्यच नव्हतं कसलं पूजापाठ करायला, ते सगळं मिळालं. आणि म्हणून शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा महत्वाचा त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पराक्रम आहे तो शिवराज्याभिषेक. म्हणून शिवचरित्र वाचत असताना शिवाजी महाराजांचा जो अत्युच्च क्षण आहे त्यांच्या जीवनातला तो शिवराज्याभिषेक. पण तिथपर्यंतच आपण चरित्र वाचन करतो. हाच उत्साह घेऊन हिंदू समाजाने इथून निघावं अशी ती कल्पना आहे त्याच्यामागे. आणि म्हणून, अ,